नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज गोव्यातून निघालो आहे. आपला हक्क जो वोटिंग करायला निघालो आहे मालवणला आणि मालवणला जाऊन वोटिंग करणार आहे आणि काही पुढची कामं वर्क करणार आहे, ती तुम्हाला नक्कीच या व्हिडिओत पाहायला मिळतील. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा व्हिडिओवर. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज एक वेगळा विषय तुमच्यासाठी घेऊन येतोय. एक घर पाहावं बांधून, आयुष्य निघून जातं एक घर बनवण्यामध्ये. तर मित्रांनो, असाच काहीसा प्रसंग किंवा एक प्रयत्न की वडिलोपार्जित घर म्हणजे जे वडिलांनी उभं केलं होतं, त्यांच्या वेळेला ते खूप कठीण होतं, त्यांनी त्यांच्या परीने उभं केलं होतं. तर त्याचं रिन्युएशन, त्याचं थोडंसं रिन्युवेट करतो आहे, थोडंसं चेंज करतो आहे त्याला. तर त्याचाच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करतो आहे. आजचा भाग आहे पहिला. तर मटेरियल तुमच्या हद्दीत येणं, मटेरियल तुमच्या घरी येणं खूप महत्त्वाचं असतं. मग त्याच्यासाठी खूप प्रॉब्लेम्स होतात खूप लोकांना, त्यांच्या दारात मटेरियल येत नाही आणि मटेरियल न आल्यामुळे त्यांना एक्स्ट्रा पैसे पे करावे लागतात ते मटेरियल घरापर्यंत पोचवण्यासाठी. तर आपण रस्ता बनवला, म्हणजे जो आपल्या इकडचा जो एरिया होता तिथे पूर्ण झाडी वाढलेली होती. तर झाडी वाढून ती आपण JCB लावून क्लीन करून आपल्या घरापर्यंत मटेरियल येईल असा आपण रस्ता बनवला आणि थोडंसं ते काम आपण इझी केलं, कारण मटेरियल जेवढं जवळ पडतं कामाच्या ठिकाणी तेवढं ते खूप चांगलं असतं. तर मित्रांनो, हा भाग पहिला आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. तर पुढे प्रोसेस कशी होईल, कसं कसं आपण घराचं मॉडिफिकेशन करणार आहे किंवा रिनोव्हेट करणार आहे, ते मी तुमच्याशी बरोबर नक्की शेअर करत राहीन. तर कामाला सुरुवात केली आहे, पावसाने थोडी मेहरबानी केली तर नक्कीच कामाला थोडा वेग मिळेल आणि काम पूर्ण होईल. तर पुढचे भाग पण तुम्ही नक्की पहा आणि हा केलेला वेगळा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. किंवा तुमच्याबरोबर कधी असा प्रसंग झाला आहे की तुम्ही पण काम करायला घेतलं आहे आणि तुमच्या घरापर्यंत मटेरियल येत नाही, तुम्हाला किती त्याची म्हणजे किती त्याच्यासाठी पे करावे लागतात, असं पण असेल तर तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि कोकणात तुमचं घर कुठे आहे आणि कशी घरं तुम्हाला आवडतात हे पण सांगा. मे महिन्यात तुम्ही काम सुरू केलं असेल तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो तुम्हाला फेस करावा लागतो तो म्हणजे तुम्हाला कामगार मिळत नाहीत. कारण सगळीकडे पावसाची तयारी चालू असते, पाऊस येणार म्हणून सगळीकडे सगळी लोक बिझी असतात आणि सगळ्यांचीच कामं चालू असतात, त्यामुळे तुम्हाला कामगार मिळत नाहीत. तर आपण आपल्या परीने सुरुवात केली, आपण पहिलं मॅनेज केलं होतं सगळं आणि त्याप्रमाणे आपण सुरुवात केली. तर आपण आपला एरिया तुम्हाला माहितीच आहे, मालवण किती सुंदर आहे. तर मित्रांनो, मी या व्हिडिओ तुम्हाला पुढे दाखवेन की आपण मटेरियल कुठून घेतलं आणि मटेरियल आपल्याला कुठे चांगलं मिळेल ते पण मी सांगेन. मी स्टेप बाय स्टेप जिथून जिथून मटेरियल घेईन ते पण तुमच्याशी शेअर करेन. तर हे मटेरियल आपण घेतलं होतं कुंभारमाठ, म्हणजे आनंदवाळ कुंभारमाठच्या इथे कृष्णा स्टील, इथून आपण मटेरियल घेतलं. तर त्याच्याकडे बऱ्यापैकी होलसेल दरात आपल्याला स्टील मिळून जातं आणि ह्यांचा रेट बाकीच्या डीलर्सपेक्षा खूप चांगल्या प्रकारे आहे.